अरे अन्न जाणार नाही. हो खालना लावा जोईता, खालना लाव.
गाईज माझ्या कुंडाला लावलेला आहे हळद आणि कुंकू रेडी ठेवलेला आहे आणि तिकडे जॅकचं चालू आहे काहीतरी क्लिनिंग. ए आणले होली. हे बघ होलीचा खड्डा पण खणलाय. ए कुठे तो तो हाईड केलाय तो. हे बघ जॅक इथे साफसफाई करते आणि नेहाई पाणी शिंपडलं आहे इथे. गाईज
थोडस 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 थोडस
अरे नको, गाईज पाणी चोरून चोरून चाललेले आहेत. आणि नेहा पण पाणी घेऊन चाललेले आहे. हे बघा आता होली घेऊन येतील कोंबड होली. एक बघा बघा पाणी शिंपडायला घेतलंय. हे बघा जॅकने पाणी शिंपडायला घेतलंय. आता आम्ही चाललेलो आहोत. बघा तिथे होली गाडायला घेतलेली आहे. बघा ह्यांनी आम्हाला रंगवलेलं आहे. चला आता तिथे भेटूया. बघा आता घेऊन चाललेलं आहे. हे बघा जॅक्सनने आलेले आहेत होळी घेऊन. हे बघा इथे खड्डा खणलेला आहे.
तोंडान गेले नाही पाहिजे.
कुकू आहे.
हे हात तिला काय
चल चल कचकाव.
ए थांब ना, ए नारू बोल.
ए अला माते की
ए नारू बोल.
उदो उदो.
या बाबा देवा.
हा किती वाजता
अवलाय मग ते जोडीची नेऊन दिला रे एक दिवस.
किसना जोडेशन पुढच्याला.
हा व्हिडिओ करणारा. ए धर.
ए फांदा मोरा नको.
ए,
अरे अन्न जाणार नाही. जय ए ए
ये
ना ना ए फांदा नको मोरव.
ये
ए लिंबू घेव.
अरे वरती घे, वरती घे.
ए नको रे.
ए पाणी तुटली. ए ए औलाई माते की जय.
ए फांदा कला मोरीचा.
ए जवळ नाही टाक, ए जवळ नाही टाक ना, ए जवळ नाही टाक.
हे हळद आणि कुंकू घेऊन आलेलं आहे.
हा ना बरोबर आहे कार तू. हा मग ती पाहिजे असं कसं.
आता आम्ही पांढरी दिला.
आणि हा बघा सगळ्यांना रंग लावायला घेतलेला आहे आधी.
अरे ही गेला. हे वसायचे हा बरोबर आहे.
होळी पोकायला घे.
उम्याची ए उम्याची टीमलीच
ए नाही लाव बस.
होळी पोखायला घेतले ना,
पाहिजे. थांब रे.
ही बघ होळी पोखायला घेतलेली आहे.
लाविलाय का ना आता बस हे गाणं बोल की डोकऱ्यांचं तुमचे.
हे डोक्याचे
ए ए गाणं घे घे गाणं घे.
अरे गाणी बोला.
अरे अरे अंगावर तोल परत.
कोणतं किती आहे? योयला किती आहे?
हो इमान या गायले.
आपले
हे ते कंची हलत लागली की ताईला की हलत लागला.
हे बघा आता पोखतील.
केसांना लावले.
आता काय केसांना ना सगळ्याला लागेल.
ए लिंबू पाणी लागलं आरशी जाणं.
काय हे बघ
ए यायची मला काय लागलं?
अगे पण थांब, पाणी येऊन दे गो असं.
हे बघा पोखायला घेतलं.
थांब ना, एक मिनिट हा ना.
हा गो वाचय.
हे ते काली मिरी घ्या तोंडाला.
हे
ए लावा ना
आम्ही पाणी अर्थ
मला संपल्या ना
व्हिडिओ करायचे लवकर.
अरे थांब, ते पाणी अर्थ लय करायला.
ए, पहिला पाणी घे, पहिला पाण्याची नाही.
हे उद्या का नाही? हे उद्या काय फॉर्मल का?
ए सुस्मिता वहिनीला वारत ए सुस्मिता वहिनीला वारत आहे.
ए कृष्णा थांब ए. ए थांब ए, घे, व्हिडिओ करून नाही थांब. ए ठेव ए.
हे बघा कसं धाव.
ना ते काय हळद जाते अंगाला करतो.
ए थांबा,
सांगा व्हिडिओ
अरे थांब
ए थांबा, ए सांगा मग पहिले आपण आमचा मला फायनल करून टाकू.
ए साईडला घे.
आपल्याला त्याला हे करायचं. राखू असं कसं गाणं घे
गाणं बोल,
घे गाणं घे
ना, घे ना का तुम्हाला
गाणं बोल,
ते काय बायांचे
घे वसईकर घे ना.
बोल काकू.
हळदीन भरलय पातर बाई पाटल गो लग्नाच.
नाही
बोल बोल बोल.
हा येतात ते करी हा, पहिला सिंग आहे ना.
ए चल, यांचा मांडाच नाही मग शारदाला वरच.
तावणे रे.
मोती आता गाणं बोल.
ए यार खपले काय नाही का ना चांगला नाही तो.
गाणं बोल.
याला मारले का?
ए पा- ए पाचशे रुपये घे.
ए कोणचे दोनशे?
अरे पहिला पाचशे हा नंतर नाही.
ए खुशी हो नाही बैल.
घे पाचशे ना घे. मिटला वा.
अरे
हा बा.
हो खालना लावा जोईता, खालना लाव. नाही पाचशे रुपये दे पहिला.
बस बस.
आता कोण आलेला आम्हीच कारभारी ना, आम्हीच सगळे.
मी कसं ना ते शिगान
मला माहित आहे.
ए आपला डीजे ऑन कर नयन, नयन डीजे. ए
गॅस.
हा पैसे नाही.
ए पोरांना थंड, ए साईराम पोरांना थंड.
नाही इथे चाल आपण घेऊन येऊ. ये.
हे बघा जॅक्सनने आता त्याला डेकोरेट करायला घेतलेलं आहे. हे बघ, अक्षय पण करतो डेकोरेट आता.
बावटा नंतर शेवटला. अरे नाही त्यांचून बनविलाय ते बांबूचा.
आपल्याला घेतलं भगवा झेंडा, हे बावटा घेतला आपल्याला.
आपला गेल्या वर्षीच आहे तो तोच बांधू.
आपला नाही, आपला भगवा घेतला झेंडा आपला खेळा करायला.
अरे याला याला आपला याला एरनावर लावला गेल्या वर्षीचा आहे तोच लाव. याच्यावर नाही आहे.
हे बघ कोखून घेतलेलं आहे.
तू केसांवर टाकलंय
हा यायला
केसांवर.
तुला धुवायचे लागतीलच केस,
जायच्या लंडनला.
अरे कालू जाईल ते मिनके.
हा माझो धाव.
दोन तीन दिवस आता केस धुवायचेच लागतील.
ए खालना लावे विपुल, शिरा खालना तुझ्या.
ए एक दे कार्तिक, कार्तिक एक दे. मग साई मामान विचारिलं का इत- इतके पताक्यांचं काय केलं सांगा, सगळे पाचशे रुपये खपवले याच्यात.
<laughs> ना त्याने व्हिडिओ बघितला का?
चकचके तरी आणायचे होते. आता ऐकिलं तुझं, ऐकीन तो
ए
ऐकिलं व्हिडिओ.
तुझं ऐकिलं आता व्हिडिओ.
कोणी आहे?
नयन गेले की
काय भूत बनवलेलं आहे मला नेहाला याने. हे बघा स्वतः भूत बनलाय. हे बघ काकूला पण, हे बघा आता जुरुक्षी
होत जुरुक्षी जुरुक्षी चाललो मी आता.
मी
करी तेव्हा काकूला. <laughs> ही बघा नेहा.
भूत भूत नंबर टू.
हे बघा आम्ही हे बघा छोटे छोटे गाईज पण हेल्प करतात.
काय तो मंदिर.
हे बघा
टिका लाव, टिका टिका.
हे बघा काकूला रंगवायला.
हे टिका लाव, टिका लाव,
अरे चालू बाहेर.
टिका लाव, हे टिका.
बघा गाईज थंड दिलेला आहे.
कोणी दिलं बघ बाहेर.
कोणी दिलेला आहे?
बत्या प्रकाश मामा.
हे बघा कोणी दिलाय
प्रकाश मामाने थंडा दिलेला आहे. प्रकाश जयतेकर यांनी थंडा दिलेला आहे.
असं, त्यांना thank you.
आणि मी हे दिले पताका दिल्यात, मी हे पताके दिले.
पताका हे बघा काकू सांगते पताके दिलेत. हे बघा थंड दिलेलं आहे आणि पताके.
संध्याकाळी न्याय सीमाकडून एक बाय बिअरचा बॉक्स.
हो
सीमाको सीमाको बरोबर ना? बिअरचा बॉक्स सांचे बिअरचा बॉक्स.
हा काकू येते.
ये लवकर ये, आपल्या घराशी वाट बघितलं तुझी.
हे बघा आता गाडायला घेतलेले आहे.
हे यांचे की हे नको, दादा नको
त्याला हे बांधल्या पताक्या.
अरे कसं मीच बांधली ना.
हा अजून हे का उंडे
कौतुका तो कौतुका.
देव छत्रपतीचा.
ये ये गणपती
हे याने हात घाल पके.
वैती वैती गाय सायदो.
तो ते एक दोन ठेव बाहेर ना असे गुंड गुंड कर.
हे पैसे नाही दिले आपल्याला नाश्त्याला, कोणाला आपल्याला दिले
काय बिलकुल काय पाचशे दिले. हा मग
काय
दोन पाकिट व्हायला खपिल्या.
येतो.
असा फिरा फिरा फिरा.
ए लांब कर ना. ए कंत कमी साईडला घे.
हे मुंडी बघा पहिले त्याची, त्याची पायाची मुंडी करतात. हे पावडं नाही भेटलं.
हे कसला पकडला पकडला.
हे बांधली का बांधली एकत्र
बघ ना गाणी लावायला पाहिजे नाही का. हे बघा आता गाडलेली आहे, आता त्याला पूर्ण पॅक करतील.
ए कितना पावडं?
ते ती घेर जाई ना
बीजी घे.
मार खात आता. ए बोला उड्या मारते.
कोण कईला झालं निघाल.
हाय ते बा हाय.
काय ते माझं पण बद जायचे.
ए काता घे, मी ती काता शेल.
पहिला आहे बघ काका. कापा कापा नाही.
हे गणपत हे पावडं किती का?
अरे वावणी करायचे पटकन लगे आनंदाचे आहे ना एक दुकानाचे. हे बाजू हे बाजू हे बाजू हे बाजू बस बस.
मला माझ्या पायावर टाकशील.
हे बघा दगड टाकायला घेतलेले आहे
मोठा टाक रे मोठा.
नीट स्टँडिंग राहण्यासाठी.
पहिल्यांदा खिरला बांधायला कवस ना.
हे कशाला रे त्याला सोपावता?
लादा घेऊन येते अक्षय. अरे बदल काय दगड
लाईटी बिटी लावायच्या.
ए ए या उडूचे घरला लाईट घेऊन जा. उडूचे
बोकाले
उडू काय त्याचं नाव?
प्रदीप प्रदीप बोकाले.
यांचा मामा कोणाला
नाही तिनं खड्डा काय खोल नाही.
दगडावर
हे टप टाकणं टपाशी लोट नाही ना ते.
मी ते टप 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 ये पहिलं टप ठेवता.
हे घे. ए तसे येणार नाही असते पहिल्यांचे.
अरे याचे नाही करा ना.
का मातीने आता पॅक करायला घेतलंय आणि मिथिलने अजून पताके लावायला घेतलेले आहेत.
हे तुला सुकले तर त्यांना सुकली तर
ना बीजे पता कशा लावशे.
हे
हा बीजे काय तवरे खपले तवरे खपले. साई मामा बोलला पताके कुठे दिसता हे बघा.
आता फिरव गोल गोल.
ये दूर कर
हे बघा टपाने करायला घेतलं आता.
दूर कर.
पहिले शिगेने केलं आता टपाने.
ये अंडी पाव केली आणि
आता टपाने पटापट होते.
शिगेशीन कसा स्लो स्लो होतो होतो.
आपदा आपदा. हे पाणी घे बाजू पण त्यांना.
हे पाणी घे पाणी घे.
पाणी कोणता ना तो बोरिंगचा. अरे बोरिंग ह
यांच्या यांच्या घे तसं नको यांच्या घरांना घे.
बोरिंगचा त्यांचा नको.
लाईट आहे नाही ते लाईट घे ना म्हणजे यांच्या घरांना घे.
हे बघ बाय आहे.
आजारे परे
ए जाणं या पोरांच्या घरना बाजार न परे.
गो निया जाणार त्यांना त्यांचं घेत आहे.
वाट बघितलं ते
नाही हे बघा आता झालेलं आहे पूर्ण.
हे चालते ना.
हे अन्न टाक.
माझा अंडी पाव थकली.
तपिसा किसना करते हौलीला चिकन चिल्ली करा.
त्याला कला तुम्ही हे करायला घेतलंय.
हे आयला वर
हे बघा
ए थांब ना, अरे अण्णा
हे करायला धरून राहिले खालपडे बांधत कुठं. अरे बोल लगेच. ए मित्र काय बोलणं पडा
बघा
गोली बिली खाली बाग दिले बरं.
ए
पाण्याने पूर्ण पॅक केलं.
थांब थांब पाणी नको नको.
सर्वेच्या मजा बघा.
बोला शाळेतला टीचर करील हे काय केलं तुम्ही?
नाही उद्या शाळेत जायचं.
हे पाणी बदल.
ए ठेवते तुमचं
हे बघा आता झालेले आहे.
हे चला आता आपले हे हात लावा जरा सगळं
टाका तो मारलाय तो.
हे बघा हार घातला.
हे त्यांना टप दे बाजू बाजू ए तू काय करू खतच काय अंगावर उरून ते.
हे नाको रे नाको.
मार हलू मार, पण अंगावर नको करू. हा, मग त्याका चिखल उरू शकतो जोर जोरात.
इकडची बघा होळी झालेला आहे आणि आम्हाला भूत बनवलेला आहे. आता जॅक्सनच्या इकडची होळी घेऊन जातील तिथे गाडण्यासाठी. त्या बघा.
ए अरे घ्या ना भिकारी. बस ए
मी कटी बघ.
उदो उदो.
खालची फांदी बघ.
अरे हाया. आणि हे बघा,
उद्या लाल केलास ह्या कुत्र्याला.
आणि हे बघ
घे, चला चला, हळद लावा, हळद लावा.
आता हळद लावायला घेतील इथे.
हे जुन्या बायकांना नको बोलू, नवी बायकांना बोलवा.
बघा
पाकिट
हे बघ आता इथे पोखायला घेतलेलं आहे.
गरम पाणी तो, गरम पाणी.
कोणी हरूच नाही पण तिला.
भाई तुझे नौकरी चाहिए तो जॉब है।
हे बघा काकू बोल काहीतरी गाणं, पोख फुले असं काहीतरी बोल
गाणं बोल नाही गो.
बोल बोल लाव काकू बोल गाणं. रंजना काकू.
आवाज बसलाय.
खालनाव घे काकू, खालनाव घे, खालना.
ए सर्वेश बघा. ए
ए
ए बॉल ना पकड, ना बोल.
म्हणजे हौलूचे पाटला बसलास तवर बाजूला, म्हणजे हौलूचे पाटला बसलास तवर बाजूला, बघूनशी काय करत आणि मला राजूला.
बघ असे नाच.
एका हार ना.
ए नाच रे नाच.
अरे माझ्या जीवाचे मैत्रा सातच कंचे बाजूला, अरे माझ्या जीवाचे मैत्रा सातच कंचे बाजूला, घरात तुझे धैर्यान पूर्णाच्या पोल्या आता आम्हाला खायला. रंगन रंगीली फुलांचा झिली माझी हौलू बाय, माझी हौलू बाय.
लाव लाव लाव. हा एक मिनिट.
हे बघा फुगे. हे बघा काकूला रंगवलेलं आहे पूर्ण.
रंगवलं पूर्ण गेलं बघ वात्रट सुस्मिता.
<laughs> आयली नाही ती.
ए फुगे उरले,
हे बघा फुगे फुगवतात.
ए फुगे उरले रे. कोण नाही आलं? अरे कला हो ना, आमच्या दाना आहे म्हणा.
आज पाव बिव खातील लोक, बिर्याण्या खातील.
काहीतरी करूया ना, लवकर करू ना खाऊ.
हे बघा आता सजावट केल्यावर बघूया.
बरं गेला का
हे बघा
आज छोटी होळी आहे,
<laughs> कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं, मस्त देवाचे पैसे चांगलं एन्जॉय करू दे, मस्ती नको.
हे बघा अर्धे फुगे फुटतात, अर्धे फुगवतात. आता सजावट झाल्यावर बघू.
वरती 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 कॅमेरा मध्ये.
का
हे पाणी आलं त्याने तुला.
जॅक पण फुगे लावतो बघा.
ये हा ये तू कलच.
हे बघा झालेलं आहे होळीची तयारी, बघा कशी मस्त केलेली आहे. चला तर रांगोळी काढू. हे बघा अशी सजावट केलेली आहे. हे बघा काकाला नाही कोणी भिजवलं अजून. हा बघ, बाबूला पण कलर लावलेला आहे. काय रे, जा भिजवा जा.
ए तीन लोकांना भिजवलं ना अजून.
हे बघा हे पण भिजले छोटे. अजून मिथिलचं चालू आहे सजावट करायचं. हे बघा
कसं मध्ये कलर
मस्त चांगले कलर दे.
मधीन मध्ये
चांगले, माझं कॉम्बिनेशन नाही चांगलं गो.
अरे कॉम्बिनेशन येईल.
और अजून कलर नाही मारित आहे.
हा
नाही का मी सांगते तुला.
कुठे कुठे?
ओ मस्त.
अक्षय काहीतरी बोल.
कोंबर हावली स्पेशल रांगोली. हम्म.
ही बघा रांगोळी काढलेली आहे नेहा आणि मिनी. हे बघा, हे बघा डन झालेलं आहे, असं झालेलं आहे. डीजेची तयारी चालू आहे संध्याकाळसाठी. गाईज मी आता जॅककडून आलेले आहे आणि हा व्लॉग इथपर्यंतच आहे आणि पुढचा व्लॉग मी टाकते, तर तुम्ही कंटिन्यू बघा, तो खेळांचा असेल. तर चला बाय.